श्राद्धं धर्मस्य मूलम, श्राद्धं मोक्षस्य साधनम. श्राद्ध हे धर्माचं मूळ आहे आणि मोक्षाचं साधन. हे तर खूपच मोठं विधान वाटतंय. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? धर्माचं मूळ आणि मोक्षाचं साधन म्हणजे परमात्म्या इतकं महत्त्व दिलंय का श्राद्धाला?
हो, हे विधान खरं तर श्राद्धाचं महत्त्व अधोरेखित करणारं या अध्यायातलं सर्वोच्च विधान म्हणता येईल. धर्माचं मूळ का म्हटलंय, तर त्याचा अर्थ असा की जे काही आपण धर्म म्हणून आचरतो, म्हणजे आपलं कर्तव्यपालन, सदाचार, नैतिकता, या सगळ्याचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणजे पितरांप्रती असलेलं आपलं कर्तव्य पार पाडणं. आपल्या परंपरेत तीन मुख्य ऋण मानली जातात: देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण. यातलं पितृऋण फेडल्याशिवाय व्यक्तीचं धर्मपालन पूर्ण होत नाही असं मानलं जातं. आणि मोक्षाचं साधन का म्हटलंय, त्यामागचं कारण असं की जोपर्यंत ही ऋणं फेडली जात नाहीत, विशेषतः पितृऋण, तोपर्यंत व्यक्ती संसार चक्रात कुठेतरी अडकून राहते. पितरांचे आशीर्वाद आणि त्यांच्या ऋणातून मुक्ती मिळाल्याशिवाय आध्यात्मिक मार्गावरची जी प्रगती आहे, म्हणजे मोक्षाच्या दिशेने जी वाटचाल आहे, ती सुकर होत नाही असं सांगितलंय.
म्हणजे असं म्हणता येईल का की पितरांशी असलेलं आपलं नातं आणि त्यांच्याप्रतीचं कर्तव्य हे आपल्या आध्यात्मिक प्रवासातही इतकं महत्वाचं आहे की त्याशिवाय मोक्ष मिळणं कठीण आहे? हा विचार थोडा वेगळा वाटतोय, कारण सहसा आपण मोक्षाचा संबंध ज्ञान, भक्ती किंवा वैराग्याशी जोडतो.
बरोबर. पण गुरुश्री चरित्र इथे एका वेगळ्या पैलूवर भर देत आहे. ते काय सांगतंय की तुमची वैयक्तिक साधना कितीही मोठी असली तरी जोवर तुम्ही तुमच्या मुळांशी, म्हणजे तुमच्या पूर्वजांशी असलेल्या कर्तव्यांपासून विन्मुख आहात, तोवर तुमची प्रगती कुठेतरी अडखळतेच. पितरांचे आशीर्वाद हे तुमच्या पुढच्या प्रवासासाठी आवश्यक आहेत. त्यामुळे धर्माचं पालन आणि मोक्षाची इच्छा करणाऱ्या साधकासाठी श्राद्ध कर्म हे केवळ एक उपचार नाही, तर ते एक आवश्यक आणि अनिवार्य साधन बनतं. ही गुरुचरित्राची एक विशेष शिकवण आहे असं मला वाटतं.
हे खरंच विचार करायला लावणारं आहे. पितृऋणाची कल्पना इतकी सखोल आहे हे यातून स्पष्ट होतंय.